Audio Jungle.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे New Aqua Care Sales and Service. आमच्याकडे सर्व नामांकित कंपन्यांचे RO retail व होलसेल योग्य दरात विक्री व दुरुस्ती करून मिळेल. आमचा पत्ता: दुकान number 159, ground floor, A wing, New Vijay Market, Jalgaon. Asoda Maniyarkheda रस्त्यावरील रेल्वे बोगद्यात साचलेल्या पाण्यात आसोद्याच्या शेतकरी सुकलाल लालचंद माळी, वय 63, हे सकाळी 10 वाजेच्या सुमारास बैलगाडीने मन्यारखेडा रस्त्यावरील शेतात जाण्यास निघाले होते. आसोदा मन्यारखेडा रस्त्यावरील रेल्वेच्या बोगद्यात झालेल्या पावसामुळे 8 ते 10 फूट पाणी साचले होते. शेतकरी सुकलाल माळी यांनी बोगद्याखालून जाण्यासाठी बैलगाडी नेली असता त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने बैल पाण्यात बुडू लागल्याने त्यांच्या लक्षात येताच त्यांनी बैलांचे दोन प्रयत्न करून बैलगाडीपासून सोडले. परंतु भेदरलेल्या बैलांनी हिसका देताच सुकलाल लालचंद माळी यांचा तोल गेल्यामुळे ते थेट पाण्यात जाऊन पडले व त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. अदालत टाइम्स प्रतिनिधी बंटी बारी यांची रिपोर्ट.